गेली माणसे गेली कुठे, वाचलेली ऐकलेली माणसे गेली कुठे, पुस्तकातून पाहिलेली माणसे गेली कुठे. रोज अत्याचार होतो, रोज अत्याचार होतो आरशावरती आता, आरशाला भावलेली माणसे गेली कुठे. माणसाला मानणारी माणसे गेली कुठे, माणसाला जाणणारी माणसे गेली कुठे. माणसाला कोसणारी माणसे सर्वत्र ही, माणसाला मोजणारी माणसे गेली कुठे. माणसाने पाळलेली माणसे गेली कुठे, माणसाला पोसणारी माणसे गेली कुठे. ज्या पिढीची गोष्ट करत होतो की पिढी दर पिढी माणूस बदलत चाललाय, की ती जी पिढी आहे ती हरवत चालली आहे. ते एक जैन मुनीचं एक छान सध्या खूप इंस्टाग्रामवर व्हायरल झालं की पिढी हरवत चालली. कुठली पिढी? सकाळी लवकर उठणारी पिढी, शिस्तबद्ध पिढी, कमी खर्चात काटकसर करणारी पिढी, हे सगळी पिढी जे त्यांनी लक्षणं दिले की पिढी हरवत चालली आहे. तर त्याच्यावरच लिहिलंय की माणसाने पाळलेली माणसे गेली कुठे, माणसाला पोसणारी माणसे गेली कुठे. माणसाचे माणसाशी युद्ध आहे रोजचे, माणसाचे माणसाशी युद्ध आहे रोजचे, माणसाशी बोलणारी माणसे गेली कुठे. आणि शेवटचं जे कडवं लिहिण्याचा प्रयत्न केलाय ते मला वाटतं आजच्या काळाशी जरा खूपच निगडीत आहे की माणसे हरवत चालली आजकाल. आजकाल लोकांना कमी वेळात जास्त अ, यश पाहिजे, की यश तर तेवढंच पाहिजे पण कष्ट तेवढे नाही पाहिजे. तर कष्टणारी राबणारी माणसे गेली कुठे, कष्टणारी राबणारी माणसे गेली कुठे, सभ्यतेने वागणारी माणसे गेली कुठे. आणि शेवटचं जे सर्वात जास्त महत्वाचं आहे की माणसाला वापरूनी स्वार्थ सारे साधती. अच्छा, हे वापर करण्याचं पण पद्धत आता बदलत चालली आहे. आता व्हर्च्युअल वापर होत चालली, व्हर्च्युअल फ्रॉड, की तुम्ही बघितलं नाही तरी सुद्धा त्याला पैसे देऊन मोकळे, तो तुम्हाला लुटून मोकळा. तर हा जो जे इंटरनेट जे तंत्र आहे ते जेवढं प्रगत आहे तेवढं धोकादायक पण आहे. तर माणसाला वापरूनी स्वार्थ सारे साधती, माणुसकीला जागणारी माणसे गेली कुठे.
वा वा.